नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती आणि आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नेहमी आपण कोल्हापूरमधल्या वेगवेगळ्या भागात जातो, तिथं भेट देतो आणि तिथल्या समस्यांचा आढावा घेत असतो. आजही त्याच अनुषंगानं आपण एका नवीन गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि ती आहे राजारामपुरी मातंग गल्ली. चला तर मग बघूया इथल्या स्थानिक लोकांकडून की ते जिथं राहतात त्यांना तिथं अ, नेमक्या समस्या काय आहेत. नमस्कार, आपलं नाव?
रेश्मा दिंडे.
अ, काय वाटतं तुम्हाला इथं तुम्हाला अ, जाणवणाऱ्या समस्या काय आहेत?
काय नाही, आमच्या म्हणजे इथं भागात सुविधा आहेत चांगल्या, पाणी येते, म्हणजे चांगले आमचे नगरसेवक चांगली सुविधा करतात, काय अडचण नाही आपल्याला इथं.
हं. हं, हं. बरं, आता पावसाळ्याचा काही त्रास होत नाही का?
नाही नाही नाही, काय स्वच्छता भरपूर आहे, पाणी सगळी व्यवस्थित सुविधा आहे.
स्वच्छता, लाईट, पाणी,
प्रगती चांगली आहे आमच्या इथं, तरी पण आणि असं ग हे रस्ते वगैरे जरा व्यवस्थित केलं पाहिजे, हेच आहे बाकी.
मग त्यासाठी असं बोललाय का कुणाला तुम्ही?
नाही, कोणाला नाही बोललो, आमचे करतात नगरसेवक सगळं, गटार वगैरे स्वच्छ करतात.
अच्छा. त्यांच्याकडेच तुम्ही सांगता सगळं.
हो, सांगतात, करतात त्यांनी दरवर्षी.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्रियांका भोरे.
अ, काय वाटतंय तुम्हाला इथं काय समस्या आहेत?
समस्या इथं काय नाही, राजारामपुरी एरियात तर काय प्रॉब्लेम नाही कशाचा.
हं, हं.
पाणी वगैरे व्यवस्थित असतं, लाईटचा काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण साहेबांच्या ह्याच्यामुळं त्यामुळं काही इथं काय तटलं जात नाही, सगळं व्यवस्थित.
कुठला एरिया आहे हा?
राजारामपुरी पाचवी गल्ली, मातंग समाज.
ते स्वतःहून लक्ष घालतात का तुमच्या?
घालतात घालतात घालतात.
हं, हं, हं.
पाणी वगैरे कमी पडलं काय आलं तर पाठवतात सगळं, पाण्याचं वगैरे सोय करतात ते, काय विषय नाही.
तुटवडा पडतो.
प्रॉब्लेम कधी येत नाही इथं काय कशाचा.
त्यांनी महिलांसाठी काय असा वेगळा उपक्रम वगैरे राबवलाय का?
तसं काय अजून इथं काय केलेलं नाही सोडा. महिलांच्यासाठी असं म्हणजे असं काय सुविधा वेगळ्या अशा काय केलेल्या नाहीत अजून, काय तरी नाहीच आहेत.
आम्ही ते सुविधा मग मागायला जायचंच नाही ना समाजाच्या.
कधी मागणी कुणी काय घात केलीच नाही ना अजूनपर्यंत तरी, म्हणजे महिलांनी जाऊन
हं, हं.
आम्हाला हेच, आम्हाला आम्ही आनंदी आहे, आम्हाला त्यांचा आधार आहे, आम्ही आनंदी आहे बघा.
ग्रुप करून वगैरे असं जाय. हां.
त्यांच्यामुळे आम्ही सगळे सुखी आहे बघा. समाज आमचा सुखी आहे कवाळे साहेबांच्यामुळं. त्यांचा आम्हाला मोठा मोठा आधार आहे. उद्योग हेच की काहीतरी काय मालमजुरी करून आता खाता स्वतः नगरपालिकेत थोडी आहे, म्हणजे यांना आहे त्याला नोकरी आहे.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव तानाजी बनसोडे.
अ, काय वाटते तुमच्या भागामध्ये तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
आमच्या भागात तातडीनं सोडवण्यासारखं म्हणजे रस्ते, गटर्स हे व्हायला पाहिजे व्यवस्थित सगळं.
हं.
सगळे दैनंदिन कामं लोकांची मार्गी लागले पाहिजे मुलांच्या ह्याच्यातून.
हं.
आणि भागाची स्वच्छता व्हायला पाहिजे, वेळच्यावेळी व्हायला पाहिजे.
हं. हं, हं. हं.
तर डेंग्यू मलेरियाची साथ चालू आहे, पावसात सगळं हे आहे, स्वच्छ व्हा, सगळं स्वच्छता व्हायला पाहिजे आणि आरोग्य लोकांचं चांगलं राहील याची दक्षता घ्यायला पाहिजे.
हं. हं. स्ट्रीट लाईट वगैरे सगळं व्यवस्थित आहे?
स्ट्रीट लाईट व्यवस्थित आहे, सगळे व्यवस्थित आहे, स्ट्रीट लाईट व्यवस्थित आहे.
हां.
आमच्या भागातील न नगरसेवक साहेब कवाळे साहेब यांचं कार्य अत्युत्तम आहे. त्यांचं लक्ष असतं आहे सगळ्या गोष्टीवरनी.
हं, हं.
स्ट्रीट लाईट म्हणा, भागाची स्वच्छता म्हणा, पाणी म्हणा, पाणी नाही आलं किंवा पाण्याचा प्रश्न, लगेच टँकर आमचे उभा करतात ते आणि चांगलं कार्य करतात. लोकांना काही कमी पडू देत नाहीत.
नमस्कार, आपलं नाव?
संतोष बनसोडे.
आता आपण कुठल्या एरियात उभे आहोत?
राजारामपुरी मातंग वसाहत.
अ, काय वाटतं तुमच्या एरियामध्ये काय समस्या आहेत?
काहीच नाही तिथं, काही समस्या नाही. पाण्याची वेळोवेळी स पाणी येते. पाणी नाही जरी आले तर कवायसाहेब टँकरची सुविधा व्यवस्थित पार पाडतात.
हं, हं.
पूर्ण समाज असो किंवा प्रभाग असो, पूर्ण त्यांच्या प्रभागात काय नाही, पाण्याची काही समस्या नाही, लाईटची काय नाही.
नमस्कार, आपलं नाव?
अ, रितेश भोरे माझं नाव. नमस्कार मॅम.
अ, काय आत्ता आपण कुठल्या एरियामध्ये उभे आहोत?
अ, आता राजारामपुरी पाचव्या गल्लीमध्ये आहे, रघुनाथ चौक मित्रमंडळ इथे आहे, बरोबर.
मग काय वाटते तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
ते राजारामपुरी तर म्हणजे असं काही समस्या नाही आहे वगैरे. अ, खड्ड्याचे प्रॉब्लेम काही सगळीकडेच आहे, असं काही सगळ्या सर्वांना माहिती आहे.
नमस्कार, तुमचं नाव?
माझे नाव आरती रोनित भोरे.
अ, काय वाटतंय तुम्हाला इथं तुमच्या एरियामध्ये तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कुठली आहे?
काहीच असं नाही आहे, सगळं आम्हाला वेळेवर भेटतं आहे.
हं.
इथले आमचे नगरसेवक आहेत ते चांगले आहेत.
हं, हं, हं. काय काय लाईट, पाणी, स्वच्छता, घंटागाडी, गटार?
सगळं सगळं व्यव सगळं व्यवस्थित आहे. सगळं ग गण सगळं व्यवस्थित आहे. रो दररोज आठवड्यातून दोन वेळा गटर का स्वच्छ करून जातात.
हं, हं, हं. अजून?
अजून काय नाही आहे.
मग अ, महिला म्हणून तुमच्यासाठी काय वेगळं वगैरे केलंय त्यांनी? बचत गट किंवा काय?
महिलां महिलांना आर्थिक आर्थिक सक्षमता त्यांनी हे करून दिले.
म्हणजे काय सुरू करून दिलंय?
बचत गटाचे आहेत किंवा ह्या बचत गट म्हणा,
हां. उद्योग वगैरे काय सुरू?
उद्योग हां घ म्हणजे घर बसल्या काय तर शिवणकामाचं म्हणा की पिशव्या शिवणे, लाईटीचे कामं आहेत.
कुठला दे? हं. हं, हं, हं. हां, हां. इकडे या जरा. हं. हे सगळं त्यांनी अ, करून दिलेलं आहे तुम्हाला.
होय.
मग कामं कशी मिळतात तुम्हाला?
म्हणजे महिन्याच्या ह्याच्यावरतीच आपण ते त्यांना ह्याच्यानं लाईटीचं हे करून द्यायचं किंवा प आपले श कापडी पिशव्या त्याचे काम आहे.
हं, हं. ते सगळं त्यांनी जोडून दिलेले आहे. हं. हं, हं, हं. ते त्यांच्याकडून तुम्हाला आलेलं आहे.
होय, आणि ट्रेनिंग असतं ब्युटी पार्लरचं, मेहंदीचं किंवा कम्प्युटरचं.
Free course.
हां, फ्री कोर्स पण आहेत.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव सौरभ निकम.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या या एरियामध्ये तातडीनं सोडवण्यासारख्या समस्या कोणत्या आहेत?
हां. तातडीनं समस्या सोडवण्यासारखे इथं आता ट्रॅफिक जरा जाम जास्त होते आणि हे रस्ते किंवा या खड्डे व्यवस्थित सगळे केले पाहिजेत आणि जरा लक्ष देऊन आता गटरींचं काम मोठ्या प्रमाणावर चालू केलं आहे, पण त्यातल्या त्यात त्या गटरी वेळेवर साफ पण झाल्या पाहिजेत. नुसता त्या बांधून रिकाम्या केल्या तर उपयोग नाही. आणि जास्तीत जास्त म्हणजे जरा लाईटीची पण आणि थोडी जास्त व्यवस्था केली तरी उपयोगी पडेल, कारण गल्लीमध्ये हां कारण गल्लीमध्ये लहान लहान पोरं खेळत वगैरे असतात, गाड्या वगैरे येतात, त्यामुळे लाईटीचा अभाव जरा वाढवला तरी चालेल.
तर तुम्हाला काय अ, ट्रॅफिकची समस्या सांगितलात, हे तुम मंडळांमुळं आता हे मंडप बांधलेत म्हणून होतंय की नेहमीच असते?
अ, नेहमीचं पण थोडं जास्त आहे, कारण इथं वाहतूक जास्त येते राजारामपुरीमध्ये आणि या दुसऱ्या गल्लीमध्ये कसं थोड्या अडचणीचं पण हे झाल्यामुळं ह्याच्याकडं जरा लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी.
आणि बाकी काय एवढ्या अशा समस्या नाहीत, वेळेवर पाणी वगैरे येते आपल्याकडे, काय विषय नाही. आणि ह्या गटरी तेवढ्या वेळेवर साफ झाल्या की आणि चांगलं होईल.
अच्छा. म्हणजे आता ह्या खरं तर एरियाच नाही, अख्ख्या कोल्हापूरची हीच समस्या आहे की थोडंसं काहीतरी अ, प्रगतीच्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे.
अजून सुधारणा झाली पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटतं की तुमच्या एरियामध्ये काय झालं पाहिजे की जे अं, एक प्रगतीचं पाऊल म्हणून तुम्ही अभिमानानं सांगू शकाल?
जास्तीत जास्त ट्रॅफिककडे जरा जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण आता एका घरात चार चार गाड्या झाल्यात आणि ते चार चार गाड्या उगीच वायफळ घेऊन फिरल्यामुळं कसं होते, ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे जरा ट्रॅफिकचं नियंत्रण लावून किंवा वेळोवेळी सिग्नल ज्या त्या ठिकाणचे व्यवस्थित करून सुरळीत केल्यामुळे जरा वाहतुकीला कोंडी होणार नाही. आणि रस्ते वगैरे जरा जास्त व्यवस्थित करायला पाहिजेत, कारण काय होते, कोणता तरी मोठा नेता येणार असला तर तेवढ्यापुरती ती साफसफाई होत्या, किंवा अजित पवार साहेब परवा दिवशी आले म्हणून पूर्ण त्यांनी गांधीनगर ते कावळा नाका पूर्ण रोड साफ केला, मग ह्याच्या आधी का होत नाही? मग हे नागरिकांची समस्या आहे, आपण बोलत नसलो तरी हे तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा तुम्ही ज्या त्यावेळी ज्या त्यावेळी ते पूर्ण केलं पाहिजे. एखादा राजकीय नेता येणार आहे म्हणून खड्डे किंवा रस्ता व्यवस्थित होतोय, मग इतर वेळी का होत नाही, त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि वेळेवर पाण्याची पण आता पूर परिस्थिती निर्माण होत्या का होत्या, तर ते तुम्ही ज्या त्या वेळेला ओढे किंवा नाले ते साफ केले पाहिजेत आणि सांडपाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
आता मी येताना तुमच्या एरियामध्ये एक अ, स्वच्छतागृह पाहिलं. अ, ते कसं आहे? म्हणजे ह्या पूर्ण अ, कॉलनीसाठी बांधलेलं आहे आणि ते स्वच्छ स्वच्छता वगैरे त्याची वेळेत होते का?
स्वच्छता वेळेवर होते आणि इतर रहिवाशांना काही त्रास नाही त्याचा, सगळ्या वेळेवर ते पूर्ण स्वच्छतेने केलं जाते. आणि आमच्या भागातले नगरसेवक तत्पर असल्यामुळे त्यांच्याकडून ते केलं जाते आणि त्यांचं प्रभागामध्ये कायम त्यांनी फिरून प्रत्येक वेळी लक्ष देत असतात. बाकी आम्हाला त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे जास्त काय त्रास होत नाही, पण कोल्हापूरच्या इतर भागांमध्ये पण थोडं लक्ष दिलं पाहिजे. ज्या त्या नगरसेवकांनी असं तत्पर राहून रोज सकाळी एक फेरी मारून संध्याकाळी एक फेरी मारून ज्या समस्या आहेत लोकांच्या त्या सोडवल्या पाहिजेत.
नमस्कार, आपलं नाव?
रोहित गर्दे.
अ, आत्ता आपण कुठल्या एरियात उभे आहोत?
राजारामपुरी दुसरी गल्ली, मातंग वसाहत.
हां, मला सांगा इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
आता रोडचीच कामं आहेत, रोडची कामं आहेत, बाकी ड्रेनेजचे वगैरे कामं झालेले आहेत राजारामपुरीमध्ये भरपूर ठिकाणी.
हं. हं, हं, हं.
तर रोडची कामं आहेत.
अच्छा. इथलं तुमचे नगरसेवक किंवा इथं कोण लक्ष देतं?
नगरसेवकच लक्ष देतात, शिवाजीराव कवाळे साहेब असतील.
हं. मग आता निवडणुका झालेल्या नाही आहेत, तरी पण तुम्ही तुमच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे जाऊ शकता का?
हो, जाऊ शकतो.
अच्छा. अ, काय वाटतंय तुम्हाला, काय काय समस्या आहेत? Light, street light?
लाईटची वगैरे अशी काही समस्या नाही, रोडची समस्या आहे. प्रत्येक ठिकाणचे रोड बघितला तरी आता कोल्हापूरचे सगळेच रोड खराब झालेले आहेत.
हं. हं.
इथं आमदारांचं देखील लक्ष नाही किंवा आमदारांचं लक्ष नसल्यामुळं सगळे रोड तटलेलेच आहेत. कोल्हापूरची परिस्थिती आहे.
हं, हं.
तर नगरसेवक नगरसेवक आता नगरसेवक नाहीच आहेत, प्रशासन आहे, त्याच्यामुळं नगरसेवक काय करणार?
हं. हं.
त्यामुळं आमदारांनी लक्ष द्यावं, आमदारांनी खासदारांनी इकडे कोल्हापूरकडे लक्ष द्यावे.
बरं.
आता कोल्हापूर गणपती आलेले आहेत, गणपतीचे रोडचं बघितलं तर आता गणपती मि विसर्जन मिरवणूक असून दे किंवा गणपती येत्याले असून दे, प्रत्येक ठिकाणी रोडचं काम झालेलंच नाही आहे.
हं. हं.
जेवढं डबरं मोजवतात तेवढंच करतात.
हां.
दोन वेळा मुख्यमंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्री घेऊन गेले, तरी कोल्हापूरकडे लक्ष नाही.
हं, हं.
पुराची परिस्थिती आहेच, पुराची व्यवस्था केलीच नाही, नालेसफाई झालीच नाही कोल्हापूरची. त्या त्यामुळं आमदारांनी आमदार खासदारांनीच लक्ष द्यावं, जादा जादा आमदार खासदारांनी लक्ष द्यावं.
अजून?
इलेक्शनच्या वेळेला आले, सगळ्या आश्वासन दिलेत, अजून तर काही काम झालं नाही. कोल्हापूरकडनं का अपेक्षा आहे, कोल्हापूरचं नाव अख्ख्या म्हणजे अख्ख्या देशात आहे कोल्हापूरचं नाव, आणि रस्त्याकडून कडनं कोल्हापूरचं नाव खराब व्हायला लागले.
हो.
रोडला रोडच नाही कोल्हापूरचा चांगला.
T V next मराठीच्या आवाज कोल्हापूरच्या या आपल्या सत्रामधून आपण विविध ठिकाणी भेट देतो आणि तिथल्या भागांच्या समस्या जाणून घेतो. आपण आत्तापर्यंत जेवढ्या भागांना भेट दिली आहे त्याच्यावरून असं लक्षात येतं आहे की कोल्हापूरमध्ये रस्त्यांची बिकटातली बिकट अवस्था आहे. तर प्रशासनानं लवकरात लवकर लक्ष घालून रस्ता सुधारणाकडे लक्ष द्यावं अशी नागरिकांची मागणी आहे. तुमच्या एरियामध्ये काय समस्या असतील याचा पण आढावा आपण घेऊ आणि त्याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल करून तुमच्या एरियामध्ये असणाऱ्या समस्यांचा आढावा घेण्यासाठी बोलवू शकता. धन्यवाद.